नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मंडळी मी तुमच्यासाठी अगदी नवीन रेसिपी घेऊन आले आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्ही व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा kaju paneer pulao recipe तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी इथं आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं बघू शकता एका ताटामध्ये 200 ग्रॅम ताजं पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे तुकडे करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 10 ते 20 काजू घेतलेले आहेत आणि त्या काजूच्या एका काजूचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता हे काजू आणि पनीर आपण छान असे कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. तर मी इथं गॅसवरती ठेवला आहे तवा आणि तव्यावरती मी टाकलेलं आहे 2 चमचे तेल टाकलं. तेलामध्ये सर्वात प्रथम आधी आपण काजू असे लाल रंगावरती परतून घेऊया. आपण याचाच पुलाव बनवणार आहोत, तर त्यासाठी काजू थोडेसे लाल रंगावरती परतून झाले की तर काढून घेऊया आणि काजू काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण पनीरचे तुकडे केले आहे ना ते पण ह्याच्यामध्ये थोडेसे परतून घेऊया. जर असे परतून घेतले ना तर भातामध्ये किंवा ह्या पुलावमध्ये हे पनीर आणि काजू खायला खूप खमंग लागतात, छान लागतात. तर बघा अशा प्रकारे इथं पनीर परतून घेऊया. पनीर हे तेलामध्ये थोडंसं फ्राय होण्यासाठी वेळ लागतो, तर इथं अगदी 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरतीच आपण एकसारखे असे हलवत, सारखे असं हलवत अशा लाल रंगावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा रंगावरती इथं पनीर असं थोडंसं या तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. पनीर पण आपण काढून घेऊया. त्यानंतर मी इथं गॅसवरती ठेवलं आहे एक पातेलं आणि त्या पातेल्यामध्ये मी इथं टाकलेलं आहे 2 चमचे तेल. त्यानंतर इथं तेल टाकल्यानंतर मोठ्या आकाराचे इथं 2 कांदे उभे पातळ चिरून घेतले आणि तो कांदा या तेलामध्ये आपण थोडासा लाल रंगाचा होईपर्यंत, गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान असा परतून झाला की लगेचच आपण यामध्ये खडे मसाले, ज्याच्यामध्ये लवंग, मिरे, तमालपत्र, काळी विलायची, मोठी म्हणजेच हिरवी विलायची हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि हे खडे मसाले आपण ह्यामध्ये परतून घेऊया. 2-3 लसणाच्या पाकळ्या पण मी अशा थोड्याशा ठेचून घेतल्या, ते आपण ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं अद्रक पण ठेचून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं परतून घेऊया. तर अशाच प्रकारे इथं आपण हे मसाले यामध्ये परतून घेतले. त्यानंतर मी इथं 2-4 हिरव्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत आणि मिरच्या थोड्याशा कट करून घेतलेल्या आहे, खूप बारीक चिरलेल्या नाही आहेत. आता इथं तुम्ही लाल तिखट पावडर बिलकुल वापरायचा नाही आहे. हा काजू पनीर पुलाव आहे तर यामध्ये मसाला किंवा लाल तिखट वापरलं जात नाही. तर मी इथं हिरव्या मिरच्या इथं वापरलेल्या आहेत. त्यानंतर मी इथं बिर्याणीचा जो तांदूळ असतो पुलावसाठी वापरला जाणार तो इथं तांदूळ 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतला आणि तो तांदूळ ह्या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. आपण 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती हा तांदूळ परतून घेऊया आणि तांदळाच्या दुप्पट पाणी मी इथं टाकणार आहे. तर मी इथं आपला तांदूळ परतून झाला आहे. तर पाणी टाकण्याआधी याआधी आपण ह्याच्यामध्ये काजू आणि पनीर टाकून घ्यायचं आहे आणि ते ह्या तांदळामध्ये आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तांदळाचे दुप्पट पाणी टाकणार आहोत. तर मी इथं 1 वाटी तांदूळ होता, 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून देऊया आणि यामध्ये टाकूया आवडीनुसार मी इथं 5 ते 6 पुदिन्याची पानं टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही न वापरली तरीही चालेल, पण पुदिन्याची पानं याच्यामध्ये छानच लागतात. त्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ टाकलं आहे. पाण्याला छान अशी या उकळी आली की बघा इथं मी 5 ते 6 पुदिन्याचे पानं टाकले. आता एक 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. झाकण न ठेवता हा भात शिजवून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता 10 ते 15 मिनिटानंतर पाणी अगदी आपण परफेक्ट टाकलं होतं भातामध्ये, तर अगदी मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपण कोणताही दुसरा मसाला वापरलेला नाही आहे, खडे मसाले वापरले, या व्यतिरिक्त आपण बारीक पावडरमध्ये असलेला कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीचा कोणीही बनवू शकेल असा हा काजू पनीर पुलाव इथं आपला बनवून तयार झालेला आहे. नेहमीपेक्षा आगळा वेगळा व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा काजू पनीर पुलाव तुम्ही नक्की आठवड्यातून एकदा तरी नक्की ट्राय करा, खायला खूपच छान लागतो. तर मंडळी आजची ही रेसिपी काजू पुन्हा पनीर पुलाव ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.